नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या या व्हिडिओमध्ये. आपण जाणून घेणार आहोत नऊ नोव्हेंबरसाठी मैदान आहे फॉर्च्युनरचा, तर तिथे आपण जाणून घेणार आहोत सात आठ टॉप पेरे. तर आपण जाणून घेऊ, चला. नंबर एक आहे चिमण्या आणि चिक्या. ही जोडीसुद्धा पळू शकत आहे, कारण की चिमण्यासुद्धा टॉपचा बैल आहे आणि चिक्यासुद्धा टॉपचा बैल आहे. चिमण्या तर आता फुल चर्चेतच आहे फॉर्ममध्ये आणि चिक्यासुद्धा चर्चेत आहे. तर ही जोडीसुद्धा फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पलताना दिसू शकत आहे. नंबर दोनवर आहे बिंजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर आणि घोटचा छोटा वस्ताद म्हणजे की सर्जा घोटकरांचा गुरु आणि शिक्षक ही फॉर्च्युनरच्या मैदानाला ही जोडी पलताना दिसू शकत आहे. मथुरची तर तब्येत आता बरी नव्हती, पण आता तो फॉर्च्युनरच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. गुरु आणि शिक्षक मथुर आणि सर्जा फॉर्च्युनरच्या मैदानाला दिसू शकत आहेत नऊ नोव्हेंबरसाठी. नंबर तीन कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकरांचा डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि कशेलीकरांचे किस्मत डॉन दादा ही जोडीसुद्धा पलताना दिसू शकत आहे. बिंजोड कालामध्ये फुल धुमा धुमाकूल घातलेला आहे जोडीनी. आणि सैराटच्याबद्दल बोलू तेवढं कमी आहे, कारण की सैराटला आत्ताच्या काळात बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं. ओव्हरटॅकचा ओरिजिनल बादशाह आहे सैराट. आणि सैराटच्या ब- बद्दल बोलू तेवढं कमी आहे, कारण की आत्ताच्या काळात फुल चर्चेमधला बैल आहे तो सैराट आहे. आणि कशेलीकरांची किस्मत आणि सैराट फॉर्च्युनरच्या मैदानासाठी नऊ नोव्हेंबरसाठी पलताना दिसू शकत आहेत. नंबर चारवर आहे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि पब्लिकचा भिताड म्हणजे मुंबईमध्ये त्याला ओळखलं जातं असा लाडू. लाडू पण बॅकफुटला आहे, पण फॉर्च्युनरच्या मैदानाला कमबॅक करताना दिसू शकत आहे. आणि कॉकटेल पण बॅकफुटला होता, पण त्यांनी कमबॅक केलेला आहे. लाडू आणि कॉकटेल फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पळताना दिसू शकत आहे. नंबर पाचवर आहेत शाकीर जाकीर भैया यांचा राजा आणि महान भारत केसरी या दोर्लीकरांची शान असा म्हणजे की हारण्या. हारण्या आणि राजा हे दोन्ही नंदी फॉर्ममध्ये आहेत. राजाचा आताच म्हणजे की विक्री झालेली आहे. राजा आणि हारण्या हिंदकेसरी ही जोडीसुद्धा नऊ नोव्हेंबरला पलताना दिसू शकत आहे. नंबर सहावरती आहेत घरणिकीचा राजा आणि बदलापूर यांचा सप्तम हिंद केसरी भारत. भारत बॅकफुटला होता, पण आता त्यांनी चांगलासुद्धा कमबॅक करत घेतलेला आहे. आता टॉपचा असा स्पीड लावत लावला आहे भारतनी पण. आणि राजा पण राजा पण बॅकफुटला होता, राजा पण आता कमबॅक करत आलेला आहे. राजा आणि भारत ही जोडीसुद्धा पलताना दिसू शकत आहे नऊ नोव्हेंबरला. दोन्हीला हिंद केसरी जोडी आहेत. नंबर सातवरती आहेत विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा तेजा आणि शॉटगन मेहरबान दीपक शेठ पाटील आणि काना पाटील यांचा मेहरबान. ते तेजा आणि मेहरबान ही गाडीला सुद्धा टॉप स्पीड लागू शकत आहे. जसा महबूबने बिंजोड काल गाजवलं तसा मेहरबान आता बिंजोड काल पण गाजवत आहे. आणि जसं की महबूबच्या पावलावरती पाऊल ठेवलेलं आहे मेहरबान बैलाने मेहरबान बैलाने आणि तेजा डॉनसुद्धा आता टॉपलाच पळत आहे, त्यामुळे गाडीला टॉप स्पीड लागू शकत आहे. नंबर आठवर आहेत मिलिंद पाटील यांचा बुंगा डॉन आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा. हिंदकेसरी सर्जा आता म्हणजे की टॉप स्पीड लावत आहे आणि बुंगासुद्धा आताच घाटावरून उतरलेला आहे. बुंगा आणि सर्जा ही जोडीसुद्धा नऊ नोव्हेंबरसाठी पलताना दिसू शकत आहे. बुंगा आणि पण आता घाट गाजवत घेतलेला आहे आणि सर्जासुद्धा आता घाट गाजवतच आहे. त्यामुळे ही जोडी नऊ नोव्हेंबरसाठी पलताना दिसू शकत आहे. बुंगा आणि सर्जा ही जोडी नऊ नोव्हेंबरसाठी पलताना दिसू शकत आहे फॉर्च्युनरच्या मैदानासाठी.